नमस्कार, मी अनंत कौसाले. आपण पाहत आहोत सर दहावीचं गणित भूमिती का बीजगणित सर, बीजगणित दोन चलातील रेषीय समीकरणे, chapter number first called as दोन चलातील रेषीय समीकरणे. सर ज्या चलामध्ये सर किंवा ज्या बहुपदीमध्ये सर दोन चले वापरली जातात सर त्या बहुपदीला दोन चलातील रेषीय समीकरणे असे म्हणतात. एक्स अँड काय सर वाय, ए आणि बी वास्तव संख्या असते आणि सी असतो constant called as Marathi name स्थिरांक. बचुआजी बोलो हा या ना? हा sir. A x plus B y plus C is equal to zero. A means वास्तव संख्या, एक्स मीन्स चल. तर दोन चलातील कोणतं समीकरण? रेषीय समीकरण. तर सामान्य स्वरूप काय असतं? A x plus B y plus C is equal to zero. A आणि बी एकाच वेळी शून्य नसतात आणि ए आणि बी वास्तव संख्या आहेत आणि सी सर स्थिरांक आहे आणि एक्स आणि वाय काय आहे सर? चल आहे. दोन चल म्हणजे सर दोन चलातील रेषीय समीकरण बहुपदीची कोटी किती सर? एक आहे. याला सर म्हणतात दोन चलातील रेषीय समीकरणे. अरे समझा की नहीं भाई साहब? X plus B y plus C is equal to zero हे सामान्य स्वरूप आहे. ए काय सर जी? वास्तव संख्या आहे. बी काय सर? वास्तव संख्या आहे. एक्स काय सर? चल आहे. वाय काय? चल आहे. झिरो काय? सगळ्यांची बेरीज आहे. बचुआजी बोलो हा या ना? हा सर. सी काय सर? कॉन्स्टंट आहे, कॉल्ड स्थिरांक. अरे समझा समझा तो बात छापा दिमाग में. कोटी काय सर? एक आहे. कोणाची सर? दोन चलातील रेषीय समीकरणाची. बाई तर पडली करो. ओके, तर चला आज शिकूया सर आज एक so simple numerical means equation. Okay, called as समीकरण, मराठी कॉल्ड ॲज. ओके, तर लिहा sir five x called as Marathi name पाच एक्स. ओके भाई साहब, तर फाईव्ह एक्स प्लस काय सर पुन्हा अधिक थ्री वाय. एक मिनिट पाहू द्या सर जी मला. ओके, तर चला सर पाहून घेऊया. थ्री एक्स पुन्हा काय सर बघा, three five x plus three y ना सर, थ्री वाय पुन्हा बरोबर काय सर जी ट्वेंटी वन आहे. इक्वेशन नंबर वन. नंतर काय सर टू एक्स म्हणजे दोन एक्स मायनस पुन्हा काय सर जी वाय बरोबर काय सर जी पुन्हा फोर, इक्वेशन नंबर टू. तर बघा सर आपल्याला या इक्वेशन मध्ये एक्स आणि वाय ची सर किंमत काढायची आहे. सर आपला काय फाइंड करायचं? एक्स अँड वाय सर आपला फाइंड करायचं आहे किंवा काढायचं आहे, कॉल्ड मराठी. ओके, कारण आपण शिकवलं खूप Maharashtra state board. Okay, non सेमीचं. तरी पाच x plus three y sorry तीन y is equal to twenty one means एकवीस. ओके, इक्वेशन नंबर वन म्हणजे समीकरण नंबर वन. नंतर काय सर दोन एक्स मायनसला काय म्हणतात रे? ऋण, ऋण, ओके, मायनस वजा वाय बरोबर चार, इक्वेशन नंबर मी समीकरण नंबर दोन. तर सर आपला इथं सेम अंक आणावा लागतो. तर लिहायचं बघा देअरफोर म्हणजे म्हणून, लिहायचं बघा म्हणून समीकरण दोन ला, समीकरण दोन ला, ओके, समी दोन ला आपला तीन न गुणायचा आहे. समीकरण दोन ला तीन ने काय करू आपण सर? मल्टीप्लाय करू, मल्टीप्लाय, ओके, म्हणजे सर गुणू. लिहायचं बघा देअरफोर मध्ये two x minus y is equal to four into three. लिहायचं देअरफोर तीन दोन्ही सहा, ओके ओके सर जी, ओके, मायनस तीन एक तीन, चार त्रिकोण बारा. समीकरण नंबर आलं सर इथं तीन. ओके ओके सर जी, ओके. इतना छपरिया दिमाग में भाई साहब, कुछ मजा आ रहा है कि नहीं भाई साहब? मैथमेटिक में मजा जरूरी है आना, नहीं तो आपको नहीं आएगा क्या मैथमेटिक. बचुआ जी बोलो हाँ या ना? हाँ सर. कुछ समझा इतना? लेट सर पुन्हा देअरफोर मध्ये एक्स काय आलं सर? Six x minus three y is equal to twelve means बारा. ओके, सहा एक्स मायनस थ्री तीन वाय बरोबर बारा. ओके, आणि इक्वेशन नंबर वन आहे, हे थ्री आलं. लेट्स बघा देअरफोर मध्ये समी म्हणून समी एक व समी तीनची बेरीज करू. वाय कारण काय सर याचं? कारण सर इथं प्लस मायनस आहे, वरी सर धन आहे, इथं ऋण आहे, त्यामुळे आपण काय करू? बेरीज करू. कोणाची सर? समीकरण एक आणि समीकरण तीनची. लेट सर समीकरण मोठं कोणतं आहे सर? हे समीकरण मोठं आहे. लेट बघा सर पाच एक्स पुन्हा काय सर प्लस लिहायचं तीन वाय बरोबर काय सर आपलं एकवीस आहे. नंतर लिहायचं बघा प्लस मध्ये काय सहा एक्स पुन्हा मायनस तीन वाय बरोबर बारा. ओके ओके सर, सर गेलं कटून, गेलं कटून सरजी, गेलं सरजी, गेलं. इथं आलं सरजी अकरा एक्स, आलं का अकरा एक्स? आलं सरजी, आलं. पुन्हा इथं काय सर येणार? इथे येणार बघा तेहतीस, एकवीस प्लस बारा येणार तेहतीस. लिहायचं बघा therefore x is equal to thirty three means तेहतीस भागिले किती सर जी अकरा, अकरा एक अकरा, अकरा त्रिकोण की म्हणजे अकरा सर, अकरा सर तीनला सॉरी तेहतीस भाग उत्तर येणार तीन, एक्स बरोबर तीन आलेलं आहे. आलं का सर जी? आलं. नंतर लिहायचं बघा म्हणून देअरफोर म्हणून एक्स is equal to तीन ही किंमत आपण समीकरण दोन मध्ये ठेवू. ही किंमत आपण समी दोन मध्ये ठेवू. लिहायचं समी दोन मध्ये दोन मध्ये काय करू ठेवू. लिहिलं काय का सर? लिहिलं. समीकरण दोन काय सर जी? ते आहे बघा टू एक्स पुन्हा काय sir ji minus y is equal to four. लिहायचं बघा there four मध्ये two into three minus y is equal to four. लिहायचं बघा there four मध्ये वाय is equal to तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, सहा मायनस चार therefore y is equal to two. बचुआजी बोलो हाँ या ना? अरे बोलो हाँ या ना? हाँ सर, बात छापो दिमाग में इतनी. एक्स is equal to किती आलं सर? तीन आलं आणि वाय is equal to दोन आलं. ओके, सिंपल आहे की नाही sir ji? Rocket science, not rocket science बचुआजी. Okay, is a only ten class mathematics. दोन चलातील रेषीय समीकरणे छापो बा दिमाग में इतनी. तर सेकंड नंबर क्वेश्चन आता इसको हम काटेंगे. समझा रहे मैं आपको? ओके सर जी, ओके. छप गया x is equal to तीन आणि वाय is equal to दोन, तो इसको काटेंगे अब इस बात से. लिहा सर सेकंड नंबर काय सर? क्वेश्चन और समीकरण और इक्वेशन. तर लिहा sir second number equation x plus x x second number. Okay, लिहायचं बा x plus seven y is equal to ten, equation number one म्हणजे समीकरण नंबर वन. नंतर काय दिलं सर आपला? नंतर दिलं three x minus three x minus पुन्हा काय sir two y is equal to seven, two y is equal to seven sir आपला दिलेलं आहे इक्वेशन नंबर टू. सर वरी काय प्लस आहे, खाली काय मायनस आहे, इथे होणार बेरीज. The one and two equation is a addition. Addition कारण सर वरी प्लस आहे खाली मायनस आहे. ओके, इथं प्लस आहे खाली मायनस आहे, बट इथं सर वास्तव संख्या वेगवेगळी आहे. वरी सर एक आहे खाली सर तीन आहे. तर आपण करूया समीकरण एक ला लिहायचं बा डी आर फोर मध्ये, कारण सर बेरीज करत असताना आपला एक्स किंवा वाय ची जे काय सर वास्तव संख्या आहे त्याची एक यायला पाहिजे, एक सेम सर यायला पाहिजे, तेव्हा सर त्या समीकरण आपला बेरीज किंवा वजा बाकी करता येते. म्हणून सर इथं काय सर थ्री एक्स आहे, वरी फक्त एक्स आहे, तर आपण समीकरण एक ला तीन ने गुणू. लिहायचं बा डी आर फोर मध्ये समीकरण एक ला समीकरण कितला सर जी एक ला तीन ने काय करू आपण सर इंटू करू म्हणजे गुणू. ओके, तीन ने गुणू कुछ इस प्रकार. लिहायचं बघा देअरफोर मध्ये एक्स पुन्हा काय सर प्लस वाय, कोणता y, seven y is equal to ten into three. लिहायचं बघा वन एक वन, थ्री इंटू वन कितना three x plus seven into three सात त्रिक एकवीस वाय is equal to दहा त्रिक तीस. बचुवाजी बोलो हाँ या ना? अब बोलो हाँ या ना? हाँ सर, मजा लो भाई साहब मजा. ओके, हे काय असेल कटून गेला. Okay, three x plus twenty one y is equal to thirty, equation number three किंवा समीकरण नंबर तीन आलेला आहे. आता सर आपण करू याची काय बेरीज, कोणाची समीकरण एकची आणि समीकरण तीनची. लिहायचं बघा इथं आता समी समी काय सर समीकरण दोनची व तीनची काय करू आपण सर बेरीज करूया. ओके, समी दोन व समी तीनची आपण काय करूया सर बेरीज करूया. बेरीज मीन्स कॉल्ड एज ऍडिशन. बच्चुवाजी बोलो हाँ या ना? अरे बोलो हाँ या ना? हा सर. लिहायचं बघा देअरफोर समीकरण मोठं कोणतं आहे सर? हे समीकरण मोठं आहे त्यामुळे आपण लिहू वरी काय लिहितं बघा थ्री एक्स पुन्हा plus twenty one y is equal to thirty, म्हणजे मराठी कॉल्ड थ्री एक्स अधिक एकवीस वाय बरोबर तीस. लिहायचं बघा सर प्लस मध्ये पुन्हा काय समीकरण दोन सर आपला काय दिलेला आहे, त्या दिलाय सर आपला एक्स कोणता sir three x minus minus two y is equal to seven म्हणजे सात. बचुवाजी बोलो हाँ या ना? यहाँ पे आ गया माइनस, यहाँ पे आ गया प्लस, यह कट गया, यहाँ पे आ गया zero, twenty one plus two twenty three y, नंतर सात मायनस तीस किंवा तीस मायनस सात ट्वेंटी थ्री. लिहायचं बघा sir therefore y is equal to twenty three by twenty three, y is equal to one. बचुआ जी कुछ समझ में आ रही भाई साहब आपकी इतनी बात प्यारी बात? क्या हो गया भाई साहब यहाँ पे, क्या हो लिया, कांड हो लिया, कांड क्या हो लिया भाई साहब, कांड हो लिया. Thirty minus seven is equal twenty three, पुन्हा एकवीस प्लस दोन तेवीस, तेवीस एक तेवीस, वाय is equal to एक, कारण सही कटून गेलेला आहे. भाई साहब बोलो हा या ना? हा सर. लिहा सर पुन्हा y is equal to one म्हणजे वाय is equal to एक, ही किंमत आपण ही लिहायचं किंमत, ही किंमत आपण आपण समीकरण समी दोन मध्ये ठेवू. ओके, समीकरण सर दोन मध्ये ठेवू. काय समीकरण सर दोन लिहायचं बघा sir, three x minus two y is equal to seven, कुछ इस प्रकार से. ओके ओके सर जी ओके. There four मध्ये लिहायचं बघा, three into one minus two y is equal to seven. लिहायचं बघा there four मध्ये थ्री एक्स इकडं सर मायनस मध्ये आहे, इकडं गेल्याच्या नंतर होणार कशामध्ये प्लस मध्ये, सेवन प्लस टू लिहायचं therefore three x is equal to nine, seven plus two nine. Okay लिहायचं therefore x is equal to nine by three, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक्स is equal to तीन. बचुआ जी बोलो हाँ या ना, अरे बोलो हाँ या ना. मैथमेटिक भाई साहब, प्यारी बातें पढ़ लिया करो. ओके कुछ इस प्रकार इसका आंसर आएगा, x is equal to कितना three and y is equal to one. दोन चलातील रेषीय समीकरण, टेंथ क्लास मैथमेटिक भाई साहब, आजकल हम पढ़ा रहे हैं. ओके ऑर्गेनिक में छोड़ के बच्चों हाजी बोलो हाँ या ना, क्योंकि इसमें आनंद आता है हमको, आनंद. ओके फिजिक्स और मैथमेटिक पढ़ाने में तो एक सर वेगळाच आनंद असतो. ओके मॅथमॅटिक मध्ये आणि भौतिक शास्त्रामध्ये. ओके केमिस्ट्री मध्ये आनंद आहे पण तो वेगळा आनंद आहे. ओके बट मॅथमॅटिक्स गॉड आणि सर गॉड कळताना खूप आनंद होतो माणसाला. ओके तर भाई साहब समझा आपको तो बात छापो दिमाग में इतनी.